जेल रोड पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 231/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 352, 351, 235 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 28/4/2025 रोजी 7 वाजून 41 मिनिटाच्या सुमारास, रविवार पेठ, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 5/5/2025 रोजी 7 वाजून 56 मिनिटाला. फिर्यादीचे नाव करण दीपक बनसोडे, वयवर्ष 24, राहता जुना पुरामणी नाका, सोलापूर. आरोपीचे नाव आकाश मोहिते, विशाल मोहिते, गणेश मोहिते, सर्व राहता रविवार पेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचा भाऊ नागेश बनसोडे याच्या मोबाईलवर आरोपित क्रमांक 2 याने फोन करून भावाचे स्टेटस काढून टाक, नाहीतर तुझ्यामध्ये दम असेल तर तू सूतमिलजवळ ये, तुला उभ्याने चिरतो, असे शिवीगाळ करून मोबाईल बंद केल्याने फिर्यादी भाऊ नागेश व मित्र सागर, आकाश असे रिक्षातून नमूद ठिकाणी गेले असता नमूद ठिकाणी तू फोनवर शिवीगाळ का करतो हे विचारणेकरिता गेले असता आरोपित क्रमांक 1 ते 3 यांनी भाऊ नागेश यास लोखंडी रॉडने डाव्या हातावर मारून दुखापत केली आहे व तसेच आरोपित क्रमांक 4 याने त्याच्या गच्ची पकडून मारहाण केली व सर्वांनी संगनमत करून लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 1727 मेंढके हे करीत आहेत.